आज आपल्याला पावटा भात करायचा आहे आणि पावट्या भातासाठी इथे पाहू शकता हा पावटा आहे आणि भरपूर वेल हा पसरलेला आहे आणि छानपैकी तुरे निघालेले आहेत आणि भरल्या गेल्या आहेत शेंगा. हे पहा, अशा प्रकारे हा पावटा असतो आणि छान बारीक आणि याचे भात भाजी खूप छान होते. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्तपैकी शेंगा ह्या भरल्या गेल्या आहेत आणि भरपूर साऱ्या शेंगा आहेत. तर मस्तपैकी आपल्याला आज पावटा भात करायचा आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि ही टणटणीची फुले. तर अशा प्रकारे शेंग असते आणि ह्याला एक तेलकटपणा असतो थोडासा. दोन प्रकारच्या शेंगा असतात, परंतु ही आपल्याला अशा प्रकारची शेंगा आहे आपल्याकडे. अशा प्रकारे बी निघतं याच्यामधलं. तर मस्तपैकी आता पावटा आपण सोलून घेऊया. तर पावट्या भातासाठी आपण तयारी करत आहोत. तर इथे घेतलेला आहे टोमॅटो, कांदा आणि बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे चौकोनी भागामध्ये आपण तुकडे केलेले आहेत आणि इथे कांदा आपण उभ्या आकारामध्ये कट करणार आहोत. त्याप्रमाणे टोमॅटो देखील उभ्या आकारामध्येच कट करणार आहोत. इथे फोडणीसाठी जिरी मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि इथे एक कांदा लसूण मसाला आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर चुलीवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी, कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा आपण यामध्ये टाकलेला आहे आणि कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. आणि चुलीवरचा एक खमंगपणा या भातामध्ये येत असतो आणि चवीला देखील हा भात खूप छान लागतो. तर मस्तपैकी कांदा जास्त घातल्यामुळे देखील चव खूप छान येते. यामध्ये भाजलेले शेंगदाणे थोडेसे टाकले आहेत आणि परतून घेऊया आपण पुन्हा एकदा. उभा कट केलेला टोमॅटो जो आहे तो देखील टाकून परतून घेऊया. तर 2 मिनटं हा टोमॅटो आपण परतून घेणार आहोत, थोडासा मऊसूत करायचा आहे. यानंतर इथे पाहू शकता पावटा घेतलेला आहे आणि बटाटा घेतलेला आहे, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून तो देखील आपण 2 मिनटं छान परतून घेऊया. 2-3 मिनटं हा बटाटा आपण परतून घ्यायचा आहे. म्हणजे पावटा हा कडक असल्यामुळे परतल्यामुळे थोडासा मऊसूद होईल, म्हणजे पटकन शिजला जाईल. तर एक 2-3 मिनटं आपण हा पावटा आणि सर्व साहित्य आपण परतून घेऊया. कोणत्याही प्रकारचे जास्तीचे मसाले न वापरता आपण हा भात फक्त कांदा लसूण मसाल्यातच करणार आहोत. तर छानपैकी हा मसाला आपण परतून घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी आपण हळद टाकलेली आहे आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता पुन्हा एकदा 2-3 मिनटं हा परतून घेऊया आपण.
तर मस्तपैकी कांदा लसणाचा छानपैकी खमंग वास येत आहे आणि घरचाच मसाला आहे, त्याच्यामुळे चव देखील खूप छान लागते. तर आपण इथे तांदूळ घेतलेले आहे. एक 5 मिनटं आधी तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. आता ते तांदूळ यामध्ये टाकूया आणि पुन्हा एकदा 2-3 मिनटं छानपैकी परतून घेऊया. सर्व मसाला व्यवस्थित परतून घेतला की भात देखील चवीला छान लागतो. मंद आचेवरती हा तांदूळ आपण परतून घेतलेला आहे. एक 5 मिनटं छान परतला गेला की हा चवीला देखील छान लागतो आणि पटकन तांदूळ हे शिजले जातात. आता यामध्ये लागेल तसं आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता थोडंसं आपण सर्व मसाला आणि पाणी टाकल्यामुळे एकजीव करून घेऊया. आणि पाहू शकता मस्तपैकी साध्या पद्धतीमध्ये हा भात आपण केलेला आहे आणि खूप चवीला छान लागतो हा पावटा भात. आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि भात चवीला खूप छान होईल. आता मोठ्या आचेवरती छानपैकी ह्या भाताला उकळी आणूया आणि उकळी आली की मंद आचेवरती हा भात 5 ते 10 मिनिटांमध्येच तयार होईल. पाहू शकता उकळी यायला लागलेली आहे आणि खाली चुलीवरती हारेवरती हा भात ठेवलेला आहे आणि मस्तपैकी हा भात तयार झालेला आहे.
चहाच ठेवला होता आत्याला, आत्याने घेतलाच नाही.